जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाला सर्वात मोठी हादरवणारी बातमी मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाचे कायद्याचे हात कुठपर्यंत असतात याचा हा नमुना महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा धक्का. शिवसेना उद्धव ठाकरेंच्या हाती तर एकनाथ शिंदेंची पक्ष पक्षाची कारकीर्द अखेर संपुष्टात. नेमकं काय घडतंय सुप्रीम कोर्टामध्ये मित्रांनो, पुढच्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया. पुन्हा शिवसेना जशीच्या तशी ठाकरेंच्या हाती तर शिंदेंना पहिला मोठा धक्का. नेमकं काय महत्वाची बातमी पडद्याच्या मागे घडलंय काय अवघ्या दोन मिनिटात. मित्रांनो, कायदा हा महाराष्ट्रामध्ये देशामध्ये सर्वश्रेष्ठ असल्याचं मानलं गेलं आहे. जरी तुम्ही कितीही मोठे असाल तरी कायदा सगळ्यांना समान असतो. अखेर तोच न्याय आता एकनाथ शिंदेंना देखील लागताना दिसत आहे. ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीची केंद्रासह राज्यामध्ये सत्ता होती तेव्हा केंद्रातील मोठ्या नेत्यांना हाताशी धरून वेगवेगळे राजकीय पक्ष फोडण्याचा भाजपने डाव रचला आणि तो डाव यशस्वी देखील झाला, परंतु काही कालावधी पुरताच. मग नितीश कुमार असतील किंवा चंद्रबाबू नायडू असतील किंवा ममता बॅनर्जी असतील, इकडे कर्नाटकमध्ये सिद्धरामय्या असतील, महाराष्ट्रातले ठाकरे आणि पवार असतील, चहू बाजूंनी वेढण्याचा भाजपने यांना प्रयत्न केला, यांचे सगळे पक्षाच्या पक्ष संपवण्याचा प्रयत्न केला. परंतु मित्रांनो, ही गोष्ट संविधानाला कायद्याला मान्य नव्हती आणि अखेर ठाकरे केंद्राला भारी पडले, मोदी सरकारला भारी पडल्याचं चित्र निर्माण झालंय. ठाकरेंची एवढी ताकद का, ठाकरे एवढे का ताकदवान बनलेत हे देखील आपण पाहणार आहोत. आणि ठाकरेंच्या हातामध्ये पक्ष पण आलाय, चिन्ह पण आलं आणि संपूर्ण संविधान देखील ठाकरेंच्याच बाजूनं नेमकं काय सांगताय. सर्वोच्च न्यायालयाचे कायद्याचे हात महाराष्ट्रातील शिंदेंची पक्ष म्हणून असलेली कारकीर्द येत्या महिनाभरात संपवतील. सुनावणी तोंडावर असताना सर्वात मोठा दावा केलाय या असीम सरोदे या सर्वात मोठ्या राजकीय नव्हे तर वकील व्यवसाय असणाऱ्या वकिलांनी. पडद्याच्या मागे खूप मोठं काय घडतंय. एकसंध शिवसेना एकनाथ शिंदे यांनी सुरुंग लावल्यानंतर शिवसेनेची दोन शकले झाली. निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालानंतर शिवसेना ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट असे दोन पक्ष महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आले आणि हेच भाजपला हवं होतं, हेच भाजपला करायचं होतं, जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्र स्वबळावरती हातामध्ये येईल. हे न जमल्यामुळे त्यांनी परत राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, अजित पवारांना बाजूला करण्याचा प्रयत्न केला, परंतु आता मात्र अजित पवार आणि एकनाथ शिंदेच भाजपला जड जाऊ जड होऊ लागल्यानंतर त्यांनी आपला निर्णय बदललाय. मित्रांनो, पक्षाचं नाव आणि चिन्ह एकनाथ शिंदे यांना मिळालं, मात्र संदर्भातील सर्वोच्च न्यायालयामध्ये अजूनही हा वाद प्रलंबित होता हे त्यांना माहीत नव्हतं. संप सर्वोच्च न्यायालयाकडून हा वाद संपवण्याचे सुतोवाच गेल्या आठवड्यातच झाले होते.
आणि तारीख देखील निश्चित झाली होती. त्यामुळे शिवसेने नाव, पक्ष, चिन्ह, झेंड्याच्या वादावरती सुनावणीचा अंतिम फैसला मित्रांनो ठाकरेंच्या बाजूने बोलतोय, कसा ते पाहूया. हा निर्णय कोणाच्या बाजूने जाईल याची चर्चा होत असतानाच आता वकील असीम सरोदे यांनी केलेल्या वक्तव्याने राजकीय भुवया उंचवल्या आहेत. असीम सरोदे यांनी एकनाथ शिंदे यांची पक्ष म्हणून असलेली कारकीर्द महिनाभरात संपेल असा मोठा दावा केला आहे. असीम सरोदे यांनी ट्विट करत म्हटलं आहे की सर्वोच्च न्यायालयाचे कायद्याचे हात महाराष्ट्रातील एकनाथ शिंदे यांची पक्ष म्हणून असलेली कारकीर्द येत्या महिनाभरात संपवतील. कुणीही कसेही मन मानेल त्या पद्धतीने पक्ष फोडतील, पक्ष पळवतील व असंवैधानिकता आणि पक्षचोरी चालणार नाही असे प्रस्थापित होणे कायद्यावर आणि न्यायव्यवस्थेवरती प्रेम करणारा माणूस म्हणून मला महत्वाचं वाटतं. त्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये शिवसेना, धनुष्यबाण चिन्ह दोन्हीही लागणार, पक्ष देखील ठाकरेंच्या हातामध्ये येईल असं त्यांनी मोठं वक्तव्य करून देशाच्या राजकारणामध्ये निकालच सांगून टाकलाय. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी सुप्रीम कोर्टातून घडतायत आणि इकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या हातात जर पक्षही नाही राहिलं, चिन्हही नाही राहिलं तर सगळे आमदार देखील सुटतील, सगळे आमदार देखील निसटतील. काही आमदार भाजपकडे, काही आमदार उद्धव ठाकरेंकडे, अशा प्रकारची एकनाथ शिंदेच्या गटाची स्थिती होईल आणि पुन्हा याला जबाबदार एकनाथ शिंदेच असतील असं सध्या म्हटलं गेलंय. मित्रांनो, त्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे हेच पक्षाचे प्रमुख, हेच शिवसेनेचे खरे नेते असल्याचं सुप्रीम कोर्ट देखील जाहीर करेल. त्याला काही काळ वाट बघावी लागेल. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया पोहोचवा.